घेऊन जातो तो. देव तर देईल तुम्हाला. देव दिसतो का नाही दिसत? पहिले मनाचा दृढ भाव करा, देव पाहायचा आहे का नाही पाहायचा. कारण देव पाहायला जर गेलो तर देव, तुकाराम महाराज म्हणतात, देव पावयासे गेलो आणि देवच होऊनिया ठेलो. देव दिसाची वस्तू नाही, जर पाहायचा असेल तर तो तुम्हाला प्रत्यक्षात दिसत नाही, कारण ते चक्षु आपल्याकडे नाही. कालचा विषय झाला. दिव्य दृष्टी ज्याच्याकडे आहे त्याला दिसतं, पण तरी देव जर दिसायचा असेल, तुम्हाला पाहायचा असेल तर मी सांगतो तसं करा, तुम्हाला एक महिन्यामध्ये देवाचं दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही. काही नाही, उठता बसता फक्त देवाचं नामस्मरण करा आणि देवाला तुमच्या मनामध्ये साठवून घ्या. एक महिनाभर करा फक्त, सतत सतत ज्याच्यावर तुमची निष्ठा आहे, श्री स्वामी महाराजावर निष्ठा आहे ना, सतत जेवता खाता घेता पिता सर्व कार्य करता, फक्त त्याचं स्मरण तो हृदयामध्ये, त्याचंच चित्र आपल्या मनामध्ये, त्याचंच चित्र आपल्या मनामध्ये, एकदम श्रीचित्र आपल्या मनामध्ये, असं महिनाभर करा. एक दिवस तुम्हाला स्वप्नामध्ये दर्शन नाही दिलं तर डहाळे महाराजाचं नाव बंद. चॅलेंज देतो मी तुम्हाला. पण ती इच्छा आहे नाही आमच्याकडे. आमच्या मनामध्ये देवाच्या विषयी आहे, पण इतकुसकच आहे. जोपर्यंत संपूर्णतः तो सतत उठता बसता त्याचं चिंतन जेव्हा करेल ना, तर म्हणतात अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, तुका म्हणे सुखा पार नाही. नाही का? अंतकाळामध्ये मनुष्य जोपर्यंत म्हणतात ना, शेवटी शेवटी नाव आलं पाहिजे मरण्याच्या वेळेस, पण कधी कधी येईल ते? तसं येईल का? तुम्ही घेतलंच नाही जन्मभर, तर येईल का तुम्हाला ते नाव मराच्या वेळेस? येणारच नाही, येणारच नाही. आता काय झालं, एक म्हातारं होतं, पण त्यानं कधीच देवाचं नाव घेतलं नाही. त्या मुलांनाही माहीत होतं का हे आपला बाप आहे, यानं देवाचं नाव कधीच घेतलं नाही जन्मामध्ये. आता मरण्याच्या वेळेस काय झालं दादा, हे अंथरुणावर पडून होतं आणि असं टुकुमुकू टिकुमुकू असं अंगणाकडे बघत होतं. आणि आता त्याचे दोनही मुलं त्याच्या जवळ होते. आणि तो काय म्हणतो मुलांना, वाके वाके वाके. आता त्या मुलांना असं वाटलं का बाबानं तर मरेपर्यंत देवाचं नाव घेतलं नाही, मरण्याच्या वेळेस वासुदेव केशव म्हणते वाटते. त्याला म्हणता नाही येऊन राहिलं वासुदेव.
केशव वासुदेव केशव. बाबा म्हणा म्हणा, अरे काय म्हणा, तिकडे पाय ते वासरू केरसुनी खाऊन राहिलं. इथपर्यंत मजल ज्याची आहे त्याला खरंच मरण्याच्या वेळेस देवाचं नाव येईल का? हा, त्याच्या मनामध्ये येईल का? म्हणून अंतकाळी ज्याच्या नामा आले मुखा, तुका म्हणे सुखा पार नाही. हे करण्यासाठी आतापासून सुरुवात करावं लागते. आता अभी इस वक्त, कल किसने देखा? कल करे सो आज कर, आज करे सो अभी. पल में प्रलय हुई की बहुरी करेगा कब? अरे पल में, पलामध्ये माणसाचं आयुष्य खतम झालं तर काय? मग आता अभी इस वक्त करना है. क्या करना है? क्या करना है? लूट सके तो लूट लो राम नाम की लूट, पाछे फिर पछताएगा जब प्राण जाए छूट. जेवढं भगवंताचं नामस्मरण लुटायचं आहे दादा, तेवढं लुटा. ही संधी आहे, अवसर आहे तुम्हाला. जेवढं तुम्ही तर आपण कुत्र्याच्या योनीत गेलो तर आपल्याला राम राम म्हणता येईल काय? काय म्हणता येईल आपल्याला? म्हणता येईल का? काय म्हणू आपण? म्हणू का राम? कोणी आलं तरी ढुकले ढुकू फक्त आपण, राम म्हणणार नाही. कोणते डुकराच्या योनीत जा, मांजराच्या योनीत जा, राम म्हणता येणार नाही. हीच योनी अशी घडवली देवानं का याच्यामध्ये राम राम म्हणता येतं. म्हणून जेवढं घ्यायचं आहे तेवढं घ्या. का? का माणसाचं आयुष्य अल्प आहे. किती आहे? अल्प आयुष्य. किती आहे आयुष्य? अल्प आयुष्य आहे माणसाचं. हो. आणि 100 वर्षाचं आयुष्य आहे फक्त. 100 वर्षामध्ये काय? अल्प आयुष्यमान देह, शत गणिले ते अर्धरात्र खाय, मध्य बालत्व पीडा रोग क्षय, मग भजनाशी उरले ते पायेगा, राम राम स्मरा आधी. नाही का? अल्प आहे ना 100 वर्षाचं, त्यातलं अर्ध झोपेमध्ये गेलं. तुमचं तर जास्त जाते, पाऊण हिस्सा झोपेमध्ये जाते. काय रात्र तर पुरत नाही झोपायला, पण दिवसही पुरत नाही. म्हणजे 3% आयुष्य, 4 टक्क्यापैकी 3% आयुष्य माणसाचं झोप्यामध्ये जाते, झोपण्यामध्ये. आणि मग 1% राहिलं समजा म्हणा, तर चारपैकी, चार हिस्सापैकी एक हिस्सा राहिला, तर त्यामध्ये काय होते मग? अल्प आयुष्यमान देह शत गणिले ते अर्धरात्र खाय, मध्य मग बालत्व आहे, पीडा आहे, रोग आहे, क्षय आहे, नाही त्या प्रकारच्या बिमाऱ्या आहेत, कोरोना आहे, नाही का? अशा प्रकारच्या बिमाऱ्या त्रस्त करते माणसाला. त्या त्रस्त अवस्थेमध्ये माणसाचं मन भजनात लागत ना भोजनात लागत नाही. माणसाचं जेव्हा त्रस्त होतो ना मनुष्य, ना भजनात तर लागतच नाही, भोजनातही लागत नाही. म्हणून ते त्रस्त होण्याच्या अगोदर लूट सके तो लूट लो, राम नाम की उठ.
मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. ओ मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. ओ राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. ओ राम आएंगे, आएंगे, राम आएंगे.
मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे, आज राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे, आज राम आएंगे.
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी.
राम आएंगे तो अंगना बिठाएंगे.
दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे. ओ मेरे
झोपड़ी के भाग खुल जाएंगे, आज राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग खुल जाएंगे, आज राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे, आज राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग खुल जाएंगे, आज राम आएंगे.
आपल्याला आपल्या घरी राम येण्यासाठी, नाही का, आपल्यामध्ये राम जोपर्यंत येत नाही तोपर्यंत घरी कसा येणार आहे? हा, तुमच्या अंतःकरणामध्येच राम नाही, घरी कसं येईल? तुमच्या झोपडीमध्ये येईल का?
तसा कोणाच्या झोपडीमध्ये आला? कोणाच्या झोपडीमध्ये आला? शबरीच्या झोपडीमध्ये आला. का? का तिच्या हृदयामध्ये राम होता म्हणून झोपडीमध्ये आला. अरे, तिला मांडीवर घेऊन तिचा प्राण त्यांच्या मांडीवर गेला. तेवढ्या अंतःकरणामध्ये भगवंत पाहिजे, तर भगवंत तुमच्या झोपडीमध्ये येईल. तर ही झोपडी आहे, ही शुद्ध करावं लागेल. हे जोपर्यंत शुद्ध होणार नाही झोपडी, तोपर्यंत राम तुमच्या जवळ येणार नाही. अशा काही गोष्टी आहेत का जीवनामध्ये माणूस जीवन जगत असताना.